कॉलेजच्या टाइमला आले होते मी, म्हणजे फ्रेंडसोबत यायची, त्यानंतर आत्ताच. छोटी छोटी मोठी मोठी सगळेच धुवून टाकले, कारण ऊन पण आहे म्हटलं आज व सुकून जातील परत तर उद्या. बाय, तिकडे बघून बाय करायचं, तिकडे बघ ना. वाटते मी लवकर आणलं नाही तर मम्मीने मला एवढं ओरडलं असतं, जर गोदड्या ओल्या झाल्या असत्या तर.
वॉटर कलर ते राहिलं होतं ना स्कूलमध्ये, तर घरी कलर आणले.
सियाच्या टिफिनला डोसा द्यायचं चालू आहे, बेसनचा डोसा. Sharp ears. How many ears you have? Two. Very good. Bye करतो दाखव. हा असं बाय. सियाच्या टिफिनला डोसा द्यायचं चालू आहे, बेसनचा डोसा. आणि फर्स्ट टाईम केलं आहे मी, तरी किती छान बनल्यावर आणि किती छान जाळी आली. हो, पहिल्यांदा करते मी आणि पहिल्यांदा करते म्हणून थोडंच केलं तिच्यापुरतं, म्हटलं बघूया आधी कसं होते. तर छान झाले ते बघा, किती छान जाळी आली आपल्या तांदळाच्या डोस्यासारखी. चला आता मटकीची भाजी करायची चालू आहे आणि विहानची वगैरे आंघोळ झाली, त्याला नाश्ता वगैरे दिला आणि आता म्हटलं आधी भाजी करूया, कारण कोणाला भूक लागली तर लगेच जेवतात. आणि मम्मी पप्पा आज गेले शेतात आणि आज जरा बाहेरचं वातावरण एकदम उघडलं आहे, पाऊस म्हणजे फ्रेश वातावरण आहे आणि असं ऊन पण पडलं आहे, त्यामुळे मी आज सगळे अंथरुणं धुवून टाकले, सिया विहानची सगळी छोटी छोटी मोठी मोठी सगळेच धुवून टाकले, कारण ऊन पण आहे म्हटलं आज व सुकून जातील, परत तर उद्या वगैरे पाऊस आला तर परत सुकणार पण नाही आणि मग आपण धुवायला काढू पण शकत नाही. काय पाहिजे? आई बाबा गेले? आई नाही गेले आहेत. मग तू आतमध्ये का आला? आतमध्ये का आला तू मग? आई बाबांना बाय करायचं ना, बाय करून यायचं है ना. कसे बाय करतो दाखव. हा असं बाय. चला तर सकाळी मी तुम्हाला सांगितलं ना की अंथरूण धुवून मी वर टाकली होती सिया विहानची आणि सकाळी ऊन आलं होतं तर सुकून घडी सुकून खाली पण आले. आणि नशीब माझ्या मगाशी लक्षात आलं नाही, तर जनरली कसं होतं की ह्यांना झोपवायच्या वेळेला मी विसरून जाते वर टाकलेले अंथरूण, मग 20 तास पाऊस आला की. पण आज लकीली माझ्या लक्षात राहिलं, मी वरती गेले, दुसरे पण थोडे धुवायचे कपडे होते मग ते टाकायला गेले आणि हे येताना घेऊन आले. आणि आता एवढं इतका मोठा पाऊस येतोय की thank God असं वाटतं की मी लवकर आणलं, नाही तर मम्मीने मला एवढं ओरडलं असतं, जर गोदड्या ओल्या झाल्या असत्या तर बाप रे काय खरं नव्हतं माझं. मग चला आता एवढं घडी करते आणि मग विहानला काय करणार, बाळाला झोपवणार. झोपणार तू?
हो.
खाऊ खाणार? खाल्ला ना खाऊ आता? आता खाल्ला ना तू? अजून? हे आता खाल्लाय खाऊ.
एकदा देऊ, एक घास देऊ, एक घास दे म्हणायला शिकलाय तर सारखं खाऊ दिलं म्हणजे खाऊ खाल्ला असला तरी एक घास दे, पोट भरलेलं असतं पण ते म्हणायला शिकलंय त्यामुळे त्याला ते वर्ड सारखं बोलू वाटते. एक घास दे, एक घास दे म्हण, एक घास दे. चला आता अतुल अजय चाललेत बाहेर आणि आता आम्ही ह्यांना झोपवतो विहानला आणि मग काम करतो. चला बाय.
तेच ना.
काय करतोय?
मिसळ.
मिसळ मटकीची भाजी आहे.
हम्म.
तर बघा हे काय चाललंय याचं. न कोणाला माहीत होता, गपचिप मी आत होते, गपचिप कांदा चिरत बसलाय.
मिसळ. म्हणजे भूक लागल्या पण चपाती खाऊ वाटत नाही, म्हणजे चपाती एवढी भूक नाही का असं.
मग चपाती भाजी भात सगळं आहे. छोटी भूक आहे
हम्म.
हिचं. बघा आता 3 वाजताच आली आणि लगेच 15 मिनिटात जेवून काय चाललंय बघायचं. काय चाललंय का?
वॉटर कलर ते राहिलं होतं ना स्कूलमध्ये, तर घरी करा म्हणले.
घरी करा म्हणालेत.
डान्स करून दाखव. हा, त्यात ठेवून टाक.
फक्त आज जाताना बाटली तेवढी घेऊन जायची.
म्हण. अरे इकडं बघून, इकडं बघून म्हणायचा.
अजून तिकडेच चालले.
चला काय आता आम्ही चाललो कोणता पिक्चर बघायला?
तर खूप दिवसातून आले आज, मला वाटते खूप दिवसातून नाही, खूप वर्षातून. तर खूप दिवसातून आले आज, मला वाटते खूप दिवसातून नाही, खूप वर्षातून.
बघा आत्ता चालू आहे इंटरवल आणि इकडे सिया विहानसाठी पॉपकॉर्न घेतलेलं आहेत आम्ही.
चला तर आत्ता संपला पिक्चर आणि आता मी बाहेर निघालोय आणि छान होता मूवी, तुम्ही पण नक्की जाऊन बघा. आणि बाय, तिकडे बघून बाय करायचं, तिकडे बघा. चला आता वाजलेत 8 आणि सियाचा अभ्यास घेते मी आणि त्या अभ्यास घेते बघा सियाचा. बॉडी पार्ट्स चालू आहेत सध्या तिचे. तर how many nose we have, how many eyes we have, तर ते करेक्ट नंबर लिहायचे आहे बघा, उलटं दिसणार नाही. बघा हा EVSचा लेसन आहे, माय बॉडी सेकंड लेसन. आणि इथे आता करेक्ट नंबर लिहायचा आहे आपल्याला. How many nose we have, my body has 1 little nose, 2 bright eyes, असं लिहायचं आहे. चल लिही आता दर्शन. Sharp ears, how many ears you have? 2, very good.